Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, लाईफस्टाईल विथ गार्गी या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एक खास रेसिपी बनवणार आहे, मी स्वतः बनवणार आहे, ती म्हणजे आहे शाही पनीर. तर आमच्या घरात भरपूर सगळे खवय्ये आहेत, तर त्यांना असं काहीतरी वेगवेगळं लागतं डिश, म्हणून मग आज आम्ही डीमार्टला गेलेलो तर तिकडून पनीर घेऊन आलोय. तर आज आम्ही मी बनवणार आहे शाही पनीर. तर बघूया त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं आणि कशा पद्धतीने बनवतात ते बघूयात. माझी रेसिपी सक्सेस होते की नाही. म्हणजे याआधी सुद्धा मी खूप वेळा बनवलेली आहे आणि छानच झालेली आहे हॉटेल सारखी एकदम. तर म्हणून विचार केला की ती रेसिपी मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. चला तर मग बघूयात काय काय साहित्य लागतं ते. साहित्यामध्ये आपण बघणार आहोत दोन तीन तेजपत्त्याची पानं, एक चम्मच बडीशेप, दहा बारा काळी मिरी, चार चार हिरवी वेलची आणि मोठी वेलची दोन मसाला मोठी वेलची आणि सात आठ मी सात आठ नाही दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छोट्या आहेत त्या, आणि अर्धा चम्मच मी शाही जिरं घेतलंय, तीन चार पाच लवंग आहे आणि दालचिनी अशी दोन तीन तुकडे असे घ्यायचे छोटे. हे आपल्याला सगळं वाटण करून घ्यायचंय याचं सुद्धा. आणि जे वाटण करायचे त्यासाठी चार टोमॅटो मीडियम साईजचे आणि चार कांदे ते सुद्धा मीडियम साईजचे. आम्ही दहा जण आहोत, त्या दहा जणांप्रमाणे मला बनवायचे आहे, तसं मी तुम्हाला सांगते. आणि हे काजू आहेत, हे पण मी पंधरा वीस काजू घेतले, ते आता मी उक उकळलेले आहेत गरम पाण्यामध्ये, हे बघा उकडून घेतले. आता त्याची मला पेस्ट करायची आहे तयार. आणि आपल्याला लागणार आहे अमूल फ्रेश क्रीम. आता बघूयात, आता मी कांदे गरम कापते आणि गरम करून घेते. आणि आता कढई गरम करायला ठेवली आहे.
कढई आपली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आधी थोडं तेल, कारण का फक्त आपल्याला कांदे फ्राय करून घ्यायचे.
कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात थोडंसं तेल घातलंय, कारण का आपल्याला फक्त कांदे हे फ्राय करून घ्यायचे गरम करून. तशी ही डिश मी खूप वेळा बनवलेली आहे, पण आज म्हटलं की तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया म्हणून मी दाखवते. मी कोणी कशी बनवते त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा घरी ट्राय करा.
आणि आता आणि यामध्येच आपण जे आता गरम मसाले मी तुम्हाला दाखवले होते हे सगळे खडा मसाला तो आता आपण ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हे सगळं मिक्स करून आता परत हे आपल्याला एकदा गरम करून घ्यायचंय. आणि मी हे सगळं ह्याच्यातच काय हे करून घेते गरम करून, जेणेकरून आपण खाताना फक्त आपल्या तोंडामध्ये ग्रेव्ही आणि पनीरचे तुकडेच जावेत म्हणून सगळं जे आहे ते मी मिक्सरलाच लावणार आहे. सगळ्याची मी पेस्ट करून घेणार आहे. कांदा असा आपला आता नरम होत आलेला आहे. सगळं परत एकदा गरम झाल्यावर मग आपण त्याच्यामध्ये जे चार टोमॅटो घेतलेले ते कापून घ्यायचे आणि कापून ते ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे, त्याची सुद्धा आपल्याला पेस्ट करायची. कांदा तर आपला छान असं झालेला आहे, लाल गरम सुद्धा झालेला आहे. आता हा आपण थोडा थंड करत ठेवूया आणि एका साईडला टोमॅटो भाजून घेऊया. आता परत एकदा थोडंसं तेल घेऊन टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचे. आणि मी हे चारशे ग्रॅम पनीर घेतलेले आहे, अमूलचं पनीर आहे, ते चांगलं असं धुवून घेतलंय. आणि आता आपण ह्याचं छान असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आणि टोमॅटो पण इकडे आपले आता गरम झाले. आणि ह्या पॅन मध्ये आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचे. हे घी मध्ये फ्राय करून घ्यायचे. दोन चमचे घी, असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता हे आपले फ्राय झाले, गॅस बंद करूया आणि हे साईडला ठेवून घेऊया. ही आपली काजूची पेस्ट तयार आहे. आता विरारमध्ये एक प्रॉब्लेम आहे, काही करायला घेतलं की लाईट जात असते. मी पेस्ट आधीच करून घेतलेली त्यामुळे ती झाली आहे. पण आता मी जो कांदा टोमॅटो भाजलेला तो थंड करायला ठेवलेला तोपर्यंत लाईट गेली आहे. तर आता लाईट आली की मग आपण त्याची पेस्ट करून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया.
मी
तीन मोठ्या मिरच्या घेतल्या हिरव्या आणि अर्धा इंच अद्रक घेतला आणि जिरा सुद्धा आपल्याला दोन चमचे जिरा हवा. हे सगळं आपल्याला एकत्र भाजून घ्यायचंय. आणि हे जे मिश्रण आहे ते आता थंड झालेलं आहे, आता ते आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. आपली गरम झाले, परत एकदा आपल्याला ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचे आणि ही जी आपण ही ग्रेव्ही जे पेस्ट केली ती आता सगळी ह्यामध्ये घालून घ्यायची. तेल आपलं थोडं आधी तापू दे आणि ही जी ग्रेव्ही तेल आता आपलं तापलेलं आहे त्याच्यामध्ये हळूहळू तापवायचं. ही छान आता आपल्याला अशी भाजून घ्यायची आहे. आता आपला मसाला बघा एक जीव असा होत आलाय. मगाशी पातळ होता, आता असा घट्ट होतोय, म्हणजे एकत्र येतोय. त्याचा अर्थ की आपला आता मसाला छान भाजून झालेला आहे. फक्त अजून थोडं पाच मिनिटं, म्हणजे मी दहा मिनिटं भाजले ह्याला. आता तो हळूहळू तेल सोडेल आणि आता कलर पण चेंज झालेला दिसतोय, आता लाल कलर दिसतोय. छान भाजलं. आता गॅस बारीक करायचा आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं पाणी ओतून घ्यायचं, कारण का घट्ट झाली पेस्ट आपली. आता ह्यामध्ये आपल्याला मसाले आहेत ते घालून घ्यायचे. एक चम्मच हळद, एक चम्मच धने पावडर, एक चम्मच जिरे पावडर आणि एक चम्मच गरम मसाला. आणि हा लाल मसाला आहे तो दोन चम्मच आपल्याला घ्यायचा आहे.
आता छान असा लाल कलर आलेला आहे. परत एकदा हे आपल्याला छान भाजून घ्यायचंय. आता पाणी टाकून अशी आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता येण्याची आताच आपण जी काजू पेस्ट केली होती ती आता ह्याच्यात मिक्स करून घ्यायची. गॅस स्लोच ठेवायचा आधी, नाहीतर हे सगळं. आणि आपल्याला यामध्ये अजून थोडं पाणी मिक्स करायचंय. एक उकळी आल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये जी अमूल फ्रेश क्रीम आहे ती घालायची. गॅस जर आपण फास्ट केला तर हे सगळे असं बुडबुड येऊन सगळं सगळीकडे उडेल, त्याच्यामुळे थोड्या वेळासाठी आपल्याला उकळी एक येण्यासाठी ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचंय. आणि छान अशी आता उकळी आलेली आहे. यामध्ये आपण जी अमूल फ्रेश क्रीम घेतलेली ती मोठे दोन तीन चमचे घ्यायचे आणि ती आता मिक्स करायचे. क्रीमने सुद्धा छान अशी चव येते. आता बुडबुडे आलेत. आता आपल्या आपण ह्याच्यामध्ये हे जे पनीर भाजलेले ते आता मिक्स करणार आहोत. हळूहळू टाकायचे. झाकण टाक ठेवून मी शिजवून घेते. आणि आता गार्गी आले तिला टेस्ट करायचे, तर मी ह्याच्यात थोडंसं काढलंय, तर ती टेस्ट करून सांगते.
हाँ,
छान आणि छान
सो टेस्टी, सो स्पाइसी, स्पाइसी बहुत है और मुझे स्पाइसी खाना बहुत पसंद है. I love it.
Hotel सारखं आहे ना.
Same होता है.
तुम्हाला हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाहीये, हे अशा पद्धतीने घरी तुम्ही बनवू शकता. खूप छान झाले.
मैंने शाही पनीर का बनाया.
आणि अशा प्रकारे आपली डिश तयार आहे शाही पनीर, जी तुम्ही आता तुम्हाला मी दाखवली. तर ह्याच पद्धतीने एकदा घरी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर भरभरून लाईक करा आणि कमेंट्स द्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जे बाजूला बेल आयकॉन आहे ते दाब नक्की दाबा, म्हणजे प्रत्येक वेळी मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पहिलं मिळेल. आणि अशाच प्रकारे आता परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. गार्गी आता आपल्याला टेस्ट करून सांगेल कसं झालंय ते.
एडजेक्टिव में बाकी ये फील होता है कि I am this,
आता गार्गी आपल्याला दाखवणार खाऊन टेस्ट करून.
हा, आता बघवा कसं बनवलंय ते.
मैंने कभी उसको नहीं देखा है इस तरीके से बिहेव करते हुए that I am this, I am that. वो मुझे महसूस होता है.
एवढं पूर्ण मला ना आता मी खाणार ह्याला.
और मेरे को सिर्फ दो चीज कहने की है, रणवीर भाई के सामने जो गया था ना, मेरे को वो चीज एकदम अभी से मैं वो अमीर सर के सामने, अमीर को सर को बोल सकता।
हॉटेल सारखं झालंय. तुम्ही घरी ह्याला ब- बनवू शकता. खूपच स्पायसी, चटपटा, सगळं मस्त मस्त झालं. हम्म, मस्त झालं.
आवडला?
हा.
हो. आता खाऊन घे. आणि आता मी टेस्ट करून सांगते.
मुझे इसलिए वोट आउट किया गया क्योंकि सना मकबूल और मुकेश।
मैं लेजी होती तो इजी बोल रही
क्या?
बकर बकर नहीं
एक नंबर झालेला आहे,
करता।
एकदम हॉटेल स्टाईल सारखं आहे.
क्योंकि हम दोनों ऑप्शन देगा.
लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए.